नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि वाजले आहेत 9, कारण मुलं आज दोघे जण स्कूलमध्ये गेलेले आहेत. तर सगळं आवराआवर सकाळची चालली होती. मग कपडे वगैरे धुवून घेतले आधी, मग त्याच्यानंतर चला म्हटलं आता हे सगळं आवरून घेऊया, जो सगळा पसारा पडलेला आहे. आता हे कामं करण्याचा टाईम झालेला आहे. म्हणजेच आता अंथरूण वगैरे नीट करून ठेवते, बेडशीट वगैरे आवरून घेते, सगळं बाकीचं करून झालेलं आहे. जे महत्त्वाचं होतं मेन म्हणजे कपडे. कपडे धुतले गेले ना सकाळी आधी, तर असं वाटतं की अर्धं काम आपलं झालेलं आहे. तुम्ही पण बघा, सगळ्यात आधी कपडे वगैरे धुवून बघा. आणि म्हणजे आंघोळी वगैरे तर आपले सकाळीच होऊनच जातात, पण कपडे वगैरे धुतले ना तर म्हणजे कपडे खूप जास्त निघतात, पण ते हाताने जर धुवावं लागणार असेल तर ते सगळ्यात आधी कपड्यांपासून सुरुवात करायची कामांची, म्हणजे कामं आपले अगदी परफेक्ट आणि मस्त नीटनेटके चालत असतात. तर चला तेच मी आता म्हणजे माझं डेलीचं रुटीन आहेच, ते आधी कपडेच होत असतात, आंघोळी वगैरे होतात, मग मुलं वगैरे गेले स्कूलमध्ये, त्यांचं टिफिन वगैरे झाला, सगळं झालं, त्यांचं आवरणं, ते निघतात घरात, तर तोपर्यंत म्हणजे कामं आवरत. चला आता माझे कामाचं रुटीन चालू झालं आहे, सगळं तसंच पडलं आहे, बाकीचं आवरून घ्यायचं आहे, झाडझूड करायची, सगळं आवरावर करायची आहे. सकाळचं हेच रुटीन असतं. सकाळच्या कामांची सुरुवात ही शाळेच्या डब्यापासून होत असते. आता शाळा सुरू झाल्या आहेत. आता म्हणजे आमच्या इकडे तर 9 जानेवारीपासूनच शाळा उघडल्या, पण मी स्कूलमध्ये म्हणजे जातात मुलं, पण त्याचं शेड्यूल काही तुम्हाला दाखवलं नाही. पण म्हटलं चला आज तुमच्यासोबत छानपैकी एक उपमा बनवला होता आजच्या टिफिनसाठी. शाळा सुरू झाली म्हणजे सगळे घरात कामांची गडबड सुरू होते आणि सकाळपासूनच सगळी घाई गडबड असते मुलांसाठी. डब्यात काय द्यायचं हा आता मोठा प्रश्न असतो. माझ्यासारख्या भरपूर बायकांचा असा हा प्रश्न असेल. आता शाळा उघडल्या म्हणून तेव्हापासून डब्यात काय द्यायचं हाच प्रश्न सगळ्यांच्या पुढे उभा राहत असेल, तेही रोज रोज डब्यात काय द्यायचं. आजचा मी साधा सोपा मेनू बनवला होता आणि झटपट तयार होणारा असा की सगळ्यांना आवडणारासुद्धा. तर अगदी छान असा उपमा बनवला होता आणि तुम्ही त्याच्यामध्ये जर तुमचे मुलं भाजी वगैरे खात नसतील ना तर अगदी तुम्ही त्याच्यात टाकू शकता भाज्या वगैरे न खाणाऱ्या. आणि छानपैकी उपमा मऊ लुसलुशीत असा अगदी मस्त आणि टेस्टी झाला होता ना, इतका परफेक्ट उपमा कसा बनवायचा हे सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत पुढे शेअर केलेली आहे. म्हणजे हा एक शाळेचा डब्बा तुमच्यासोबत मी शेअर करत आहे आणि तुम्ही इतर नाश्त्यालाही तो बनवू शकता. तर सकाळी मुलं गेल्यानंतर हे माझं रुटीन चालू होतं. घरातली सगळी कामं आवरत आहे मी. म्हटलं चला मुलं गेले आहेत त्याच्यानंतरच सगळे निघाले की ज्याच्या त्याच्या कामाला, मग आपल्या कामांना सुरुवात होत असते. आणि त्याच्यात पावसाळा चालू झालेला आहे. घरात तुम्हाला जिथे बघावं तिथे कपडे वगैरे दिसतील. आणि आता दोऱ्या वगैरे बांधणंसुद्धा चाललं आहे माझं, तेही तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. पण म्हटलं मुलं शाळेत गेल्यानंतर माझे कामं कसे चालतात लगबगीने, म्हणजे फटाफट अगदी फास्ट असं कामं करावे लागतात. कारण सकाळी ती गडबड असते सगळी मुलांची जाण्याची, त्यांची रेडी करण्याची, मग त्यांचा टिफिन बनवण्याची. मुलं लहान असो की मोठे, आता आमचे मुलं थोडे मोठे आहेत, समजूतदार आहेत, पण तरीसुद्धा घाई गडबड असतेच. त्यांचं त्यांनाच होत नाही तरी काय बहुतेक त्यांचे कामं ते आवरून घेतात. लहान असले की मग सगळंच करून द्यावं लागतं, पण तरीसुद्धा होत असते गडबड वगैरे. चला तर कामं आवरून घेत आहे, सगळं आवरून घेतलं, नीटनेटकं करून घेतलेलं आहे आणि झाडझूड करून घेतलेली आहे, सगळे जागच्या जागी सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. झाडझूड करून घेत आहे मी इथे. मुलं शाळेत गेल्यानंतर असं साधं आणि सुंदर माझं सकाळचं रुटीन असतं. हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. मुलं स्कूल गेल्यानंतर माझं काय रुटीन असतं, तर अशा पद्धतीने मुलं गेल्यानंतरच माझ्या कामांना सुरुवात होत असते. आणि तेही सगळ्यात आधी तर मी कपडे वगैरे धुवून घेते. कपड्यांचा मोठा टास्क असतो, तो कंप्लीट केला म्हणजे पुढची कामं सर्रास होतात. मग त्याच्यानंतर असतो हे सगळं रुटीन संपल्यानंतर स्वयंपाकाला काय बनवायचं, तर असा हा प्रश्न असतो. पण सकाळची माझी कामांची ही घाई गडबड चालू असते. मुलं गेल्यानंतर मग सगळी कामं म्हणजे आपला दिवस असा अख्खा बिझी होऊन जातो. जेव्हा स्कूल वगैरे चालू होतात, स्कूल नव्हता तर थोडंसं आपण let go करत असतो प्रत्येक कामामध्ये. तर अशा पद्धतीने कामं होत असतात. तर झाडझूड केली आणि घरात तुम्ही बघता ह्या साईडला एक दोरी बांधून घेतली आहे आणि जिकडे तिकडे तुम्हाला कपडेच दिसतील, कारण आता पावसाळा चालू झाला आहे ना, तर कपडे टाकायला जागाच नाही. गॅलरीत वगैरे कपडे टाकते मी, पण वाळतच नाही. मग फॅनच्या हवेखाली आपल्याला मग ते रात्रीचे आले की मग ते टाकावे लागतात. मग दोन दोन दिवस कपडे सुकत नाही. तर अशा पद्धतीने दोऱ्या वगैरे मी आता बेडरूममध्ये सुद्धा बांधून घेतलेली आहे. मला वाटतंय पण अजून एखादी दोरी मला लागणार आहे, तर त्याच्यासाठीच. आणि इतका भरपूर असा पाऊस येतो आहे ना, पावसाळ्याचे दिवस मला खूप आवडतात. खूप छान आणि असं वातावरण होऊन जातं ना पावसाळ्यामध्ये. आता कपडे बघा मी धुवून घेतले आहेत, गॅलरीत टाकते आणि आधीचे जे कालचे कपडे होते ते आता काढले आणि ते मी आतमध्ये टाकलेले आहेत.
दोरी बांधून घेतलेली आहे घरामध्ये, तर त्याच्यात टाकून घेतलेले आहेत. आणि पाऊस बघताय तुम्ही, आता सध्या खूप पाऊस असं येतो आहे. मागे खूप गरमी होत होती, पण पाऊस जेव्हापासून पडायला लागला ना, भरपूर असा पाऊस चालू आहे आमच्याकडे तर. आणि तुमच्याकडे कसा आहे तेही मला सांगा. आणि बघू शकताय छान असं ग्रीन झालेलं आहे. आणि जे झाडं अगदी असे मरायला येतात ना, ते सुद्धा अगदी जिवंत होऊन जातात झाडं. पावसाचं पाणी लागलं म्हणजे झाड अगदी छान हिरवंगार आणि टवटवीत असं होतं आणि छान वातावरण सगळीकडे तयार होत असतं. तर पाऊस छानपैकी चालू आहे. म्हटलं चला कपडे वगैरे वाळत घालून देऊया, ते झालं आहे. झाडू वगैरे मारून घेतला आणि सगळे घरात जिकडे तिकडे पूर्ण कपडे पसरले होते ना, सगळे घड्या वगैरे करून मी इथे ठेवून घेतलेले आहे. आणि या पद्धतीने रुटीन मग चालू होतं, ते व्यवस्थित होऊन जातं. आणि पोछा वगैरे मारायचा असतो ना पावसाळ्यात, कसं बघा तुम्ही माशा वगैरे खूप होतात, म्हणून पाण्यामध्येच थोडंसं डेटॉल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपलं जे नेहमी आपण निगेटिव्ह एनर्जी पळवण्यासाठी जे करतो, मीठ आणि थोडीशी हळद हे सुद्धा टाकून घ्यायचं. मीठ आणि हळद हे सुद्धा अँटीबायोटिक असतं, त्याच्यामुळे मग त्याच्या चांगलं असतं पोछा वगैरे मारलेलं. जर्म्स वगैरे जे असतात खाली, आता पावसाळ्याचे थोडंसं आमच्या इथे थोडंसं असं ओलाव्यासारखंच असतं, तर त्याच्यामुळे मग ते करणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने मग पोछा वगैरे मारून घेत असते मी पावसाळ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर घरात पूर्ण सगळीकडे म्हणजे पोछा वगैरे असं मारला ना, बाहेरही थोडंसं मारून घ्यायचा, मग माशा वगैरे येत नाही त्याच्यामध्ये, कारण अजून तरी इतक्या नाही आहेत. आता आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. पण म्हटलं पावसाळ्याचं आहे तर येणारे जाणारे खूप असतात आणि चपलांची किचकिच, त्याच्यामुळे मग मोठी रांगोळी वगैरे नाही काढली. पण अशा पद्धतीने रांगोळी छोटीशी काढून घेतली होती मी दारापुढे आणि छान दिसत होतं ते. आणि ते ओलं चपला वगैरे आणता म्हणून जास्त काही केलं नाही मी. तर ही सगळी तयारी मी सकाळी करून घेतलेली होती उपम्यासाठी. तर कांदा चिरून घेतला आहे, लसूण आहे, मिरची आहे, उडदाची डाळ आणि थोडी चण्याची डाळ एक एक चमचा घेतलेली आहे. आणि हिरव्या मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचा उपमा बनवणार आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, तुम्ही तूपही घेऊ शकता. आणि बारीक रवा घेतलेला आहे 1 ते 1.25 वाटी, आणि छानपैकी भाजून घ्यायचा आहे त्याला मंद आचेवर, अगदी म्हणजे स्लो फ्लेमवर त्याला छानपैकी भाजून घ्यायचा. कुठेही रवा लाल नाही होऊ देता छानपैकी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तेल टाकून घेतलं, तेलामध्ये राई तडतडून घेतली, त्याच्यामध्ये मी अद्रक किसून टाकलेलं आहे. हे जे आहे ना, हे अद्रक आहे, किसून घ्यायचं, अगदी छान अशी टेस्ट येते याची. जिरं टाकून घेतलं, त्याच्यानंतर शेंगदाणे टाकून घेतले आहेत 2 ते 3 चमचे. त्याच्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला, 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. 1 ते 1.25 वाटी रव्यासाठी इतकं घ्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलं होतं आणि थोडासा कढीपत्ता होता तेही टाकून घेतलं, छान परतून घ्यायचं आहे आपल्याला थोडा वेळ. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा अगदी असं लसूण टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी कोथिंबीर वगैरेच्या काड्या असतात ना त्या टाकून घ्यायच्या आहे. खूप छान आणि भन्नाट अशी चव येते. हे सगळं परतून घेतलं. त्याच्यातच परत मी भाजलेला जो रवा होता तो टाकून घेतलेला आहे. तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. असे केल्याने अगदी मस्त मऊ लुसलुशीत असा उपमा बनतो आपला. त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घेतलं थोडंसं, मी नॉर्मलच पाणी टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं, परत मिक्स करून घेतलं आणि 2.5 ते 2.75 ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही अजून जास्त घेतलं तरीही चालेल, पण लंच बॉक्समध्ये द्यायचा आहे ना, तर थोडासा मऊ आणि लुसलुशीत राहिला ना तर जास्त टायमापर्यंत थंड झाला की थोडा घट्टसं होतो तो. तर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी इथे आता. तर असा मऊ लुसलुशीत एकदम मस्त आणि टेस्टी असा आपला उपमा इथे रेडी झाला आहे. थोडासा वाफवून घेते मी त्याला. आणि याच्यात अर्धा चमचा उडदाची डाळ आणि अर्धा चमचा चण्याची डाळ जेव्हा तेल गरम झालं ना त्या टायमाला मी टाकून घेतलेलं आहे. बहुतेक माझ्याकडून सांगणं राहून गेलं तुम्हाला, पण अगदी छान आणि टेस्टी असा उपमा तयार झाला होता. याच्यामध्ये तुम्ही मटरसुद्धा टाकू शकता, गाजर टाकू शकता आणि बीन्स टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये मुलं भाज्या खात नसतील तर, माझे मुलं खातात भाज्या, पण म्हटलं आज छानपैकी मऊ लुसलुशीत अगदी नाश्ता सेंटरसारखा रवा उपमा तुम्हाला
तुम्हाला दाखवलेला आहे. नक्की ट्राय करा आणि इतका टेस्टी होईल ना तर सगळेजण तुमच्या घरात परत परत मागतील, इतका छान आणि टेस्टी असा झाला होता. तर आजचा यशच्या शाळेचा डब्बा अशा पद्धतीने बनवला होता आणि त्याला खूप आवडला. तुमच्या घरातही आवडणार आहे तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला होता असं. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमचंही असंच रुटीन असणार आहे डेलीचं. माझं मुलं शाळेत गेल्यानंतरचं हे असं रुटीन असतं. तुमचं कसं असतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे.